घेरी जाता झाली आमची गाडी पंक्चे दाखव पंक्चर फाकून गाडीला धक्का मारत नाही ना जाऊया पुढे दुकान भेटेल तेव्हा नाहीतर वाड्या Thoughts in my head, a collage and they spread I'll be great one day, going off of my meds No, I'm not giving up, no, I'm not giving in I will make it to the top, taking off and the And I gotta make it, I'm saving every day to taste it, I'm patient, got my mind, it can hardly take it I'm chasing a dream that I've had for several ages, a vacant, modern kingdom for the taking Now that I've been put through hell, I never got anyone's help I had to do it all myself Never slow up, no I don't take shit I got no love, for the fakeness If you wanna play tough, and wanna hate this I'll जातो वैतरणा टाईम का दा रस्ता जातो इकडनं वैतरणा टाईमला दा रस्ता जातो आपण जाऊयात पुढच्या संडेला किंवा त्याच्या पुढे प्लॅन करूयात इकडे उज्जैनी खोडाळा देवगाव नाशिक असे रस्ते जातात इकडनं वैतरणा टाईमला दा आपण नक्की येऊयात हो त्या डोंगराच्या त्या साईडला आहे वैद्यनाथ डॅम मंडळी खास व्ह्यू बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आपला हिरवा काश्मीर आहे पूर्ण शेती लावलेली आहे ते काका आपल्याला पूर्ण माहिती देत आहेत आणि कुठली नदी का, का? गारगाई नदी इथनं वाहते वाहते काय का हे काका चाललेत त्यांचा मोगरा घेऊन चाललेत कल्याण मार्केटला खोडाळ्यापासून का आणि इकडे अजून मंडई थांबलेली आहे बघण्यासाठी था कतरनाक एक नंबर व्ह्यू आहे मंडई या झाडांमधून आपल्याला सूर्यमाचा जो सनसेट पॉईंट आहे तो दिसतोय हा पुढचा डोंगर आहे ना तो सूर्यमाचा सनसेट पॉइंट आहे चला तर पटापट पत जाऊयात हा बघा आपल्याला आता लेफ्ट घ्यायचं आहे सूर्य बिरसा मुंडा प्रवेशद्वार सूर्यमाळ पर्यटन स्थळ असं तुम्हाला इथे बॅरिकेड दिसेल तिथनं आम्ही आता लेफ्ट टर्न घेतलेला आहे मंडळी फायनली पोहोचले सूर्यमाळा बरोबर गाड्या इकडे लावल्यात प्रसादने इकडे लावले मी तिकडे लावली काय जबराट नजारा आहे अजून मेन नजारा बघायचा अजून आतमध्ये जायचं आहे हा तर प्रवेशद्वारे निसर्ग पर्यटन केंद्र सूर्यमाळ मारा, महाराष्ट्र शासन वन्यजीव विभाग ठाणे आणि हे वन्यजीव विभाग इथं च्या एरियामध्ये इथं

सो मंडळी फायनली आतमध्ये आलो आहे खतरनाक व्ह्यू आहे एक नंबर जबराट व्ह्यू आहे पण अजून इथे कोणीच आलेलं नाही आम्हीच फक्त तिघ जण आलेलो आहोत आज पहिल्यांदा म्हणजे सकाळी पर्यटक बघा इथनं एक नंबर दिसतं इकडनं नदी वाहते ती गारगाई नदी आहे ती खाली तिथे आपण थांबलेलो दुर्धा आणि प्रसाद चढलेत वरती आपण पण जाऊयात टॉवरवरती गेलेलो स्टार्टिंगला तो लागतो नंतर येताना इथेशी ही झोपडी दिसते खाली तिथे बसलेलो आम्ही नाश्ता वगैरे केला वडापाव आणलेले ना, ना आता आलो या टॉवरवरती इथनं जो व्ह्यू दिसतोय एक नंबर आहे इथनं आपला तो डोंगर दिसतो डोंगराच्या ते साईडनी वाडा आहे आणि तीन वर्षापूर्वी इथेशी ही तुम्ही बाग दिसताय दिसता दरी कोसळलेली पूर्ण रस्ता जाम झालेला आणि मागच्या वर्षी पण तिथेशी त्या या डोंगराच्या इथे खालीच रस्ता आहे ना तो पूर्ण दाबलेला होता दरी कोसळून त्या जिथेशीच खाली आहे ते सो मंडळी फायनली आता निघालो इथनं बघण्यार म्हणजे इथलं निसर्गच बघण्यार काय याची माहिती दिली तर या स्टेशनची माहिती दिली तर समुद्र सपाटीपासून एक हजार आठशे मीटर उंचीवरती आहे ह्या सर आणि पालघर जिल्ह्यामधला सर्वात उंच ठिकाण आहे सूर्यमाळ आणि याला सनसेट पॉईंट देखील बोलतात सनसेट पॉईंट सूर्यमाळ जर तुम्हाला यायचं असेल तर वाड्यावरनं बत्तीस किलोमीटर आहे आणि तेवढंच मोखाड्यावरून पण बत्तीस किलोमीटरच आहे असा रस्ता आहे तो हा तुम्ही रस्ता तुम्हाला दिसत असेल आणि ही नदी वाहते यू आकाराची आणि हा रस्ता असा सरळ खालून जातो तो त्र्यंबकेश्वर तिकडे निघतो असा इकडनं खोडाळ्यावरून प्रसाद निघायचा का लय गरम होते जाम गरम होते मंडळी तर आता निघतो आम्ही आता जाताना मधी मेन काम करायचं आहे फोटोशूट करायचे आहेत फोटोशूटमध्ये आपल्या नवीन मोबाईलमध्येच करणार आहोत बघूयात कसे फोटो येत आहेत आणि या मोबाईल हा मोबाईलचे तुम्हाला रिव्ह्यू व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा जर बघा सो so, मंडे आता निघालो आहे फायनली जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही वाड्यावरनं येऊ शकता मुंबईवरनं वाडा किंवा मणोरवरनं आणि इकडनं त्र्यंबकेश्वर मार्गे पण हा एक रस्ता येतो तो तिकडनं पण तुम्ही येऊ शकता खूप मस्त प्लेस आहे आता पावसाळा म्हणजे आता पावसाळा संपत येईल त्याच्यामुळे सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे तुम्ही बघू शकता परत एकदा येऊयात जेव्हा पूर्ण थंडी पडेल म्हणजे धुका पडायला सुरुवात होईल आणि थंडी पडेल तेव्हा परत येऊया आपण कारण मेन मजा तेव्हाच असते थंडीमध्ये तेव्हा सकाळी जाऊ आणि सूर्यास्त आणि सूर्योदय पण तुम्हाला दाखवेन सुरद्धा आणि प्रसाद गेलेत पुढे आपणच मागे आहोत आता जाताना फक्त फोटोशूट एके फोटोशूट करूयात आणि जाऊयात किती वाजले आता बारा वाजलेत दहा वाजता पोचलेलो इथे सकाळी दोन तास फिरलो फिर फिरलो फिर म्हणजे बसलो इथेच सगळं बघण्या हरकत नजारा आहे दुसरं इथे काहीच नाही आहे आणि इथे यायचं प्लॅन म्हणजे आमचं काल संध्याकाळीच ठरलेलं होता अचानक सुरतदाला फोन केला सुरतदाला पण रेडी झाला प्रसाद पण रेडी होता बाकीच्यांना फोन केला पण ते कामात असल्यामुळे ते नाही आले सुरताना प्रसाद लगेच रेडी झाले येण्यासाठी आणि प्रसादची आरमाडा <laughs> आणि माझी आरमाडा तिकडे उभी आहे आरमाडाची फायरिंग बघा एक नंबर आहे हो अजून शायनिंग मारते प्रसाद फिरसा मुंडा प्रवेशद्वार सूर्यमाळ पर्यटन स्थळाकडे रस्ता जातो इकडनं सरळ आणि इथनं पालघर आहे किती सदुसष्ट किलोमीटर पालघर आहे इथनं वाडा एकोणतीस किलोमीटर आहे आणि सूर्यमाळ इथनं एक किलोमीटर आहे फक्त या प्रवेशद्वारापासनं आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवतो ती म्हणजे इथनं हा जो दिसतो त्रिंबकगड इथनं एकदम स्पष्ट दिसतो त्रिंबकगड तुम्हाला दाखवतो हा बघा इथेशी लो व्हिडिओची एंडिंग इथेच करावी तर तुम्हाला म्हणजे आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा सुरत दादा पुढे असेल आपले बरोबर असेल फिरायला येशील ना हा जाऊ परत एकदा कुठे जरी एक संडे कुठे जरी परत प्लॅन या नवीन ठिकाणी बघितलं आम्ही बरेचसे स्पॉट आता येताना बघितलेत चाललंय प्लॅन बघू चला मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा लाईक करा परत एकदा सांगतो आहे